भ्रष्टाचारी म्हणून विरोधी नेत्यांना बदनाम करायचं, बदनामीची भीती दाखवून, तुरुंगात डांबण्याची भीती दाखवून विरोधी नेत्यांना आपल्या पक्षात यायला भाग पाडायचं, हे भाजपच्या या तिन्ही नेत्यांचं कारस्थानी राजकारण आहे. त्यातच ते माहीर आहेत. कोणत्याही नेत्यानं वाटेल तेवढा भ्रष्टाचार करावा, वाटेल तेवढा नालायकपणा करावा, परंतु हा भ्रष्टाचार किंवा हा नालायकपणा फक्त भाजपमध्ये येऊनच केला पाहिजे. भाजपच्या बाहेर राहून हा भ्रष्टाचार करता कामा नये. भ्रष्टाचाराची व नालायकपणाची जी काही तुमची स्वप्न आहेत ती भाजपमध्ये येऊनच साकार करा, असे धोरण मोदी, शहा, फडणवीस यांचं आहे. jayant patil यांच्या इस्लामपुरात nitin gadkari येऊन गेले. आर आय टी म्हणजेच Rajaram Bapu institute of technology या महाविद्यालयात त्यांनी काही उपक्रमांचं उद्घाटन केलं. त्यांनी म्हणजे नितीन गडकरींनी. nitin gadkari येणार म्हणून गेले काही दिवस मीडियामध्ये मोठं रणकंदन माजलं होतं. मीडियावाले अक्षरशः दळण दळत होते. jayant patil हे आता भाजपमध्ये जाणार असे जावई शोध मीडियाने लावले होते. खरं तर साधी गोष्ट आहे की भाजपमध्ये विरोधी पक्षातील नेत्यांना आयात करण्याचं कंत्राट nitin gadkari यांच्याकडे नाही. हे काम केंद्रात amit shah आणि राज्यात devendra fadnavis करतात. फडणवीसांचे हनुमान भक्त म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ते गिरीश महाजनांसारखे काही गुलछबू असले पक्षपोडीचे धंदे करतात. घोटाळे उकरून काढायचे आणि त्या भ्रष्टाचाऱ्यांना भाजपमध्ये आणायचं हे उद्योग करून किरीट सोमय्या सुद्धा आता कंटाळलेले आहेत. गेल्या दहा वर्षात नितीन गडकरींनी अशी नीतिमूल्ये खुंटीला टाकून कोणत्याही नेत्याला भाजपमध्ये आणण्याचं पाप केलेलं नाही. nitin gadkari हे अतिशय हुशार, बुद्धिमान, अभ्यासू, कर्तबगार, नीतिमूल्ये पाळणारे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे nitin gadkari हे narendra modi, amit shah व devendra fadnavis यांच्यासाठी सुद्धा डोकेदुखी आहे. त्यामुळे nitin gadkari हे jayant patil यांना भाजपमध्ये नेण्यासाठी कधीही पुढाकार घेणार नाहीत हे कुठल्याही ज्योतिषाने सांगायची गरज नाही. मोदी, शहा, फडणवीस यांची कार्यपद्धत काय आहे तर ती अशी आहे की सत्तेचा जास्तीत जास्त दुरुपयोग करायचा, C B I, E D, income tax, police अशा सगळ्या सरकारी यंत्रणेचा सशीमिरा विरोधकांच्या मागे लावायचा, न्यायालय आणि निवडणूक आयोग यांचाही जास्तीत जास्त गैरवापर करायचा. ही नीती कुणाची आहे तर ही आहे भाजपची. भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत narendra modi आणि amit shah यांची आहे. तर भ्रष्टाचारी म्हणून विरोधी नेत्यांना बदनाम करायचं, बदनामीची भीती दाखवून, तुरुंगात डांबण्याची भीती दाखवून विरोधी नेत्यांना आपल्या पक्षात यायला भाग पाडायचं, हे भाजपच्या या तिन्ही नेत्यांचं कारस्थानी राजकारण आहे. त्यातच ते माहीर आहेत. कोणत्याही नेत्यानं वाटेल तेवढा भ्रष्टाचार करावा, वाटेल तेवढा नालायकपणा करावा, परंतु हा भ्रष्टाचार किंवा हा नालायकपणा फक्त भाजपमध्ये येऊनच केला पाहिजे. भाजपच्या बाहेर राहून हा भ्रष्टाचार करता कामा नये. भ्रष्टाचाराची व नालायकपणाची जी काही तुमची स्वप्न आहेत ती भाजपमध्ये येऊनच साकार करा, असे धोरण मोदी, शहा, फडणवीस यांचं आहे. विरोधी पक्षात राहून केलेला भ्रष्टाचार भाजपमध्ये येऊन केला तर तो विकास ठरतो, देशसेवा ठरते, असं मोदी, शहा, फडणवीस यांचं धोरण आहे. अगोदर म्हटल्याप्रमाणे nitin gadkari हे हुशार, अभ्यासू, बुद्धिमान व नीतिमूल्य जपणारं व्यक्तिमत्व आहे.
jayant patil हे सुद्धा नीतिमूल्य जपणारच व्यक्तिमत्व आहे. nitin gadkari विकासाचं राजकारण करण्यावर भर देतात. nitin gadkari व jayant patil हे दोन्ही नेते कसे आहेत हे समजून घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातील सगळ्यांनी या दोघांची ही कालची ताजी भाषणं ऐकायला हवीत. विशेषतः राजकारणाचा चिखल करून त्यात दररोज आंघोळ करणाऱ्या devendra fadnavis, eknath shinde व अजित पवार यांनी व त्यांच्या सगळ्या चमच्यांनी ही भाषणं किमान तीन चार वेळा पुन्हा पुन्हा ऐकायला हवीत. jayant patil यांच्या ज्या राजाराम बापू अभियांत्रिकी महाविद्यालयात nitin gadkari जाऊन आले ते महाविद्यालय फार नामांकित आहे. मी स्वतः लोकसत्ता व सकाळ या वृत्तपत्रात वार्तांकन करण्याच्या निमित्ताने या संस्थेला दहा बारा वर्षांपूर्वी भेट देऊन आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रात पुण्याची सीओएपी, मुंबईची I C T, VJTI व सरदार पटेल, नांदेडची गुरु गोविंद सिंग, सांगलीची वालचंद अशा काही सरकारी व अनुदानित अभियांत्रिकी शिक्षण संस्था आहेत ज्या दर्जेदार शिक्षणासाठी ओळखल्या जातात. खाजगी महाविद्यालयांमध्ये फार थोड्या संस्थांची ओळख दर्जेदार संस्था म्हणून आहे. केंद्र सरकारचा तंत्रज्ञान शिक्षण दर्जा सुधार कार्यक्रम अर्थात टेक्विप या उपक्रमामध्ये राज्यातील फार थोड्या शिक्षण संस्थांचा त्यावेळी समावेश झालेला होता. त्यासाठी जागतिक बँकेने निधी दिलेला होता. त्यात jayant patil यांच्या या संस्थेचाही समावेश आहे. ही खरं तर आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. अशा या गौरवास पात्र असणाऱ्या संस्थेत nitin gadkari येतात ही आपल्यासाठी अभिमानाची, महाराष्ट्रासाठी, अख्ख्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्या निमित्ताने पत्रकारांनी या संस्थेचा इतिहास सांगायला हवा होता, परंतु शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान यावर सुद्धा पत्रकारिता करता येते हे बहुधा अनेक पत्रकारांना ठाऊकच नाही. त्यांनी jayant patil भाजपमध्ये जाणार अशा वावड्या उठवल्या. आता पत्रकारांनी nitin gadkari हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशा बातम्या देऊ नयेत म्हणजे झालं, अशा शब्दात jayant patil यांनी पत्रकारांवर नाराजी व्यक्त केली. गडकरींनीही राजकारण कसं करावं यावर आदर्शवत असं भाषण ठोकलंय. अटल बिहारी वाजपेयी म्हणाले होते, तुम्ही निवडून येईपर्यंतच पक्षाचे असता, निवडून आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर तुम्ही राज्याचे आणि देशाचे होता. तुम्ही मंत्री म्हणून विकासाचं काम केलं पाहिजे. महाराष्ट्रात yashwantrao chavan, vasantrao naik, sharad pawar यांच्यासारखे चांगले मुख्यमंत्री झाले. कैलासवासी ganpatrao Deshmukh यांचीही आठवण nitin gadkari यांनी काढली. या महाराष्ट्रात निवडणूक काळात पंधरा दिवसापुरतंच राजकारण व्हायचं, त्यानंतर सगळेजण विकासाच्या कामासाठी एकत्र यायचे, अशा आशयाचं भाषण nitin gadkari यांनी केलं. या भाषणात त्यांनी जगभरात होत असलेल्या विकासाचाही त्यांनी आढावा घेतला. jayant patil यांनी नितीन गडकरींच्या उपस्थितीत आयोजित केलेला हा कार्यक्रम महाराष्ट्रातील चिखल झालेल्या राजकारणाला स्वच्छ करण्याच्या दृष्टीने आशेचा किरण दाखवेल अशी आशा करूयात. jayant patil आणि नितीन गडकरींची ही भाषणं तुम्ही सगळ्यांनी जरूर ऐका अशी माझी आपणास पुनश्च विनंती आहे. धन्यवाद.